नर्मदे हर. आज अ, नर्मदा पायी परिक्रमेचा त्रेचाळीसावा दिवस आणि बोरासच्या पुढे हे बघा, असा छान आश्रम लागला आहे आणि इथं मस्तपैकी आता चहा पाणी आणि बालभोग घेऊन निघणार आहोत आपण. हे बघा, बघू शकता तुम्ही, छान अशी व्यवस्था आहे. इथं इतक्या गाद्यांचा ढिगारा आहे. इथून एक गादी घ्यायची आणि आसन लावायचं इथं मस्तपैकी. छान इतका सुंदर आश्रम पहिल्यांदाच पाहिला मी नर्मदा परिक्रमेमध्ये. नर्मदे हर मित्रांनो. इथे प्रॉपर नाशिकचेच
आतलाही काढा महाराज.
म- महाराज हो, काढला काढला. महाराज आहे सेवा देण्यासाठी. मस्त आनंद वाटला अगदी नर्मदेच्या किनारी. हे बघा मैया, अगदी काही फुट अंतरावर आहे फक्त. नर्मदे हर. इकडं धरणाचं काम चालू आहे, त्याच्यामुळे एवढा मोठा वाळूचा ढिगारा आणि हे काम चालू आहे म्हणून इकडं माईचा प्रवाह आहे इकडं. या आश्रमातला हा किचन आहे मस्तपैकी. हे बघा, हे बघा, छान.
हाँ, वो तो अब वो फोटो निकालो.
मस्त, अति सुंदर चूल, अगदी चुलीवरला स्वयंपाक बनवतात महाराज. आणि छान असं मस्त रम्य असं वाटतं थांबून घ्यावा इथे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. वा.
असं काही नाही. चला महाराज.
ज्ञान, कर्म आणि भक्ती हे तीन दरवाजे आश्रमाचे.
बारा.
नर्मदे हर.